नमस्कार, संगीता ढोले रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक बनवणार आहोत. मोदक तर खूप प्रकारचे केले जातात, आज आपण रव्याचे मोदक करणार आहोत. करायला खूप सोपे आहेत आणि झटपट होतात आणि त्याला कुठलंही असं महागडं काही सामान लागत नाही. त्याचबरोबर त्याची बिघडण्याची तर शक्यता नाहीच आहे. चला तर मग पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला कढईमध्ये दोन चम्मच साजूक तूप घातलेलं आहे. आता हे तूप छान असं गरम झाल्यानंतर यामध्ये मी एक वाटी रवा, इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, त्याला चिरोटे रवासुद्धा म्हणतात. आता रवा आपल्याला मंद गॅसवरती भाजायचा आहे. रवा भाजताना खूप जास्त आपल्याला भाजायचा नाही आहे. जसा शिऱ्यासाठी उपम्यासाठी रवा भाजतो तसा रवा आपल्याला इथे भाजायचा नाही आहे. हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. जसजसं रवा आपण भाजत जाऊ तसतसं त्याचा खमंग असा वास येतो. बरोबर आता इथे रव्याला दहा मिनिट झालेले आहेत. रवा गुलाबी रंगावर छान भाजलेला आहे, बघू शकता. एक वाटी सुक्कं खोबरं अशा पद्धतीने त्याला बारीक करून घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचं आणि त्यालासुद्धा ह्या रव्यामध्ये छान असं दोन ते चार मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ते सुद्धा छान भाजलं पाहिजे. तुम्ही सुक्या खोबऱ्याच्या ऐवजी ओल्या खोबऱ्याचा चवसुद्धा वापरू शकता. कृती करताना गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही. पूर्ण रवा आणि खोबरं मंद गॅसवरच आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. आता आपण ही छोटी एक वाटी साय इथे टाकून घेत आहे. साय जर वापरायची असेल तर साय ताजी वापरायची आणि तिलासुद्धा यामध्ये असं छान मिक्स करून घ्यायचं. मी इथे अर्धी वाटी गरम केलेलं दूध आहे, उकळलेलं, ते ह्याच्यामध्ये टाकून घेते. तुम्ही दूध न वापरता पूर्ण वाटीभर साय जरी घेतलात तरीही चालतं दुधाऐवजी, परंतु मी इथे साय पण घेतली आहे आणि दूध पण घेतलेलं आहे. त्यानंतर एक वाटी साखर टाकून घेतली आहे आणि साखर टाकल्याच्या नंतर याला छान असं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता अशा पद्धतीने.
मी इथे साखर वापरताना बारीक करून घेतलेली साखर वापरलेली आहे. हवं तर तुम्ही जाडसर साखर जरी वापरलात तरीही चालते. साखर विरघळत असताना तुम्हाला मिश्रण हे ओलं झाल्यासारखं दिसते, परंतु जसजसं आपण याला परतत राहू तसतसं हे मिश्रण कोरडं होत राहणार. आता ह्या स्टेजला तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा इथे वापरू शकता. वेलचीची पूड याच्यामध्ये टाकून घेऊयात, यामुळे छान असा सुगंध येतो. वेलचीसोबतच जायफळची पूडसुद्धा तुम्ही इथे घालू शकता. मिश्रण आपलं इथे एकदम कोरडं व्हायला लागलेलं आहे, तसंच ते कढईपासून सुद्धा सुटत आहे, म्हणजे या स्टेजला आपलं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. आता इथे मी गॅस बंद करून घेते आणि हे मिश्रण थंड झाल्याच्या नंतर ह्याचे आपण मोदक बनवूया. आता मोदक बनवण्यासाठी मी इथे हा मोदकचा साचा वापरणार आहे. त्याला सुरुवातीला थोडंसं तेल लावून ग्रीस करून घेत आहे. त्यानंतर सुरुवातीला हे बदामचे असे छान काप करून घेतलेले आहेत. तुम्ही दुसरे सुद्धा कुठलेही ड्रायफ्रूट वापरू शकता. त्याला ह्या पद्धतीने ठेवून घ्यायचं. त्यानंतर मी हे मोदकचं सारण बनवलेलं आहे, ते अशा पद्धतीने या मोदकमध्ये ठेवून घेत आहे. बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित असं ठेवून थोडंसं त्याला हलक्या हाताने दाबून पण घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने त्याला बंद करून घ्यायचं आणि थोडंसं दाबायचं आणि बाजूनं जे आलेलं आहे ते असं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. आणि खालच्या साईडने बघा, अंगठ्याच्या साईडने किंवा बोटाच्या मदतीने तुम्ही व्यवस्थित असं त्याला दाब देऊन घ्यायचं, त्यामुळे हा मोदक छान असा सेट होतो. काढून घेऊयात. बघा काढताना अशा पद्धतीने अलगद काढायचं आहे, जेणेकरून तो मोडला नाही पाहिजे. बघा काय छान बनला आहे मोदक. या प्लेटमध्ये काढून घेऊयात. बघू शकता मोदकची साईज, त्याचा कलर खूपच छान झाला आहे. अजून एक मोदक बनवूयात. या साच्याला अशा पद्धतीने बंद करून घ्यायचं आणि असे मोदकचं जे सारण केलेलं आहे आपण अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. बघू शकता सारण भरताना थोडं बोटाच्या साहाय्याने छान असं दाबून भरायचं, म्हणजे मोदक छान असा सेट होतो. बघू शकता मोदक एकदम मस्त बनलेला आहे. ह्याच्या बाजूने थोडंसं आलेलं आहे, हे आपण काढून घेऊयात. अशा पद्धतीने व्यवस्थित काढून घ्यायचं. वाह, एकदम मस्त. चला तर मग अशाच पद्धतीने सगळे मोदक बनवून घेऊयात.
वाह, सगळे मोदक काय सुरेख बनलेले आहेत, दिसायला सुद्धा खूपच छान दिसत आहेत. तुम्ही सुद्धा गणपतीला अशा पद्धतीचे मोदक बनवून बघा आणि मला कसे बनलेत ते कमेंट्सद्वारे सांगा. त्याचबरोबर माझ्या रेसिपीच्या खाली सबस्क्राईबचं बटन दिसते, त्याला क्लिक करा. क्लिक झाल्याच्या नंतर लगेच तिथं बेल आयकॉनचं सुद्धा बटन दिसते, त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजेच माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल. गणपती बाप्पाच्या नैवेद्याचं प्लेट इथे बनवून तयार झालेलं आहे. माझी मोदकची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.